हे बघ कशी बघते, कशी बघते, कशी बघते, कशी बघते.
कौन है बे? अंडा है क्या?
हा व्हिडिओ माझ्या ब्लॉग मधला सगळ्यात आवडता पॉइंट असणार आहे मित्रांनो, म्हणजे आवडता स्पॉट व्ह्यू. हे बघा खालच्या साईडला कसलं खतरनाक दिसतंय यार. मित्रांनो, रायरेश्वर गड एक नंबर पॉइंट आहे, नक्की इथे एकदा व्हिजिट करा. आणि नाही व्हिजिटच करा, दुसरं काय करणार आता, पण आहे भारी आहे, एकदम भारी आहे. या व्हिजिट करा. गाड्या फोर व्हीलर टू व्हीलर खाण्यापिण्याची फुल व्यवस्था आहे हो, टेन्शन घेऊ नका, डायरेक्ट या बिंदास.
ठीक है.
हे बघा हे खाली, अरे बाप रे बाप. आता ह्या जे पायऱ्या आहेत ह्या पूर्ण लोखंडी पायऱ्या आहेत. देव धोक्यात घालतोय आता फक्त तुमच्यासाठी.
नमस्कार मंडळी, नेहमीप्रमाणे आज आपण भटकत निघालो आहोत सह्याद्रीच्या कुशीमध्ये लपलेल्या एका अशा गडाचा इतिहास जाणून घ्यायला, ज्या गडाला रायरेश्वर गड या नावाने ओळखलं जातं. पण मित्रांनो, नेमका हा रायरेश्वर गड आहे कुठं आणि या गडाचा इतिहास काय आहे हा प्रश्न तुम्हालाही नक्कीच पडला असेल. तर मित्रांनो, रायरेश्वर गड हा पुण्यापासून ब्याऐंशी किलोमीटर, मुंबईपासून दोनशे तीस किलोमीटर आणि भोर तालुक्यापासून हा फक्त बासष्ट किलोमीटर अंतरावर आहे. जर मित्रांनो तुम्ही तुमच्या टू व्हीलर किंवा फोर व्हीलरवरती या गडाला व्हिजिट करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला गडाच्या पायथ्याशी पार्किंगची फ्री व्यवस्था आहे. तसेच गडाच्या पायथ्याशी आणि गडाच्या वरती तुम्हाला रेस्टॉरंटसुद्धा अवेलेबल आहे. तसेच मित्रांनो, प्रवासामध्ये तुम्हाला एक हजार दोनशे तेवीस मीटर अंतरापर्यंत पसरलेली कात्रजची ही नवीन टनल लागते. कात्रजची ही नवीन टनल ऑस्ट्रेलियन इटालियन पद्धतीचा वापर करून बनवलेली आहे. तर मित्रांनो, टनलचा हा माझा प्रवास नवीनच होता आणि माझ्या या प्रवासामध्ये आज आपण निघालो आहोत भोर गावाकडे, जो माझा सोबत असलेला मित्र कुणालचं मूळ गाव आहे. तर आपण रात्रीचा मुक्काम तिथे करून परत आपला पुढं प्रवास सुरू करणार आहोत.
हे नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपला भन्नाटच्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत भोरगावमध्ये. मित्रांनो, ॲक्च्युली पुण्यामध्ये निघायला थोडासा वेळ झाला आणि आता आम्ही जस्ट किती यार ऑलमोस्ट आठ किंवा साडेआठ वाजले असतील किंवा नऊ पण वाजले असतील, आता टाईम काही बघू शकत नाही. पण जस्ट आम्ही आत्ता भोरगावमध्ये आलो आहे आणि इथं माझ्या मित्राचं गाव आहे कुणाल. आपण आता जस्ट त्याच्या घरी जाऊया आणि आजचा आपला मुक्काम जो आहे घरी असणार आहे. तिथून आपण रात्री जेवण करून इथं झोपायचं, म्हणजे आजचा मुक्काम इथं. आणि आपण आता ऑलरेडी लेट झालं, त्यामुळे डायरेक्ट घरी जाऊया. तर हा आपला कुणाल, आता तुम्हाला दिसत नसेल, अंधार झालाय. तर हे बघा मित्रांनो, हे असं गाव आहे. खरंच मित्रांनो, गावाकडे आले की असं भारी वाटतं ना.
तर आपण आलो आता जस्ट घरी. हे बघा पहिलेच्या जमान्यातले घरं कसे होते.
मित्रांनो, अतिथी देवो भव ही म्हण मला कुणालच्या घरी आल्यावर समजली. घरी कोणीतरी नवीन पाहुणा येणार आहे म्हणून कुणालच्या आईने रोजच्या जेवणापेक्षा वेगळं म्हणजे पनीर आणि ज्वारीची भाकरी बनवली. मित्रांनो, आजकाल ज्या घरी म्हाताऱ्या माणसांना घराच्या कोणत्या एका कोपऱ्यामध्ये जेवण दिलं जातं, तर कुणालच्या घरी संपूर्ण फॅमिली ही एकाच ठिकाणी बसून जेवते.
मित्रांनो, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला, आता आम्ही कुणाच्या घरी जेवण केलो आणि जेवण करून आता आम्ही जस्ट बघा असं बाहेर जस्ट फिरायला निघालोय. आणि हे वातावरण बघा मित्रांनो, इथे एक छोटीशी, छोटी म्हणण्यापेक्षा मोठी नदी आहे, पण रिस्की आहे. तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट. हे बघा हे खाली, अरे बाप रे बाप, काय दिसते काय माहिती.
हो, पाणी आहे ना इथपर्यंत येतं, अख्खं भरतंय.
तर मित्र हा
हा सगळं अख्खं भरून जातं.
अरे बघा आता हे पाणी कुठून येते, हे डोंगराचं पाणी येते बघा असं. आणि खाली जे आहे माशा पकडायला लोक थांब बसलेले आहेत तिथं. तुम्ही बघू शकता इथे छोटे छोटे टॉर्च दिसते, तिथे माशा पकडण्यासाठी बसलेत. I think इथं पण माशा असतील ना आता, इथं पण माशा असतील.
थोडंसं फिरून परत घरी आल्यावर माझ्या झोपण्याची सोय केलेली बघून कधी मला झोप लागली कळालीच नाही. पण सकाळी लवकर उठून चुलीवर तापलेल्या गरम पाण्याने फ्रेश आंघोळ करून गडाकडे जाण्यासाठी लागणारं सगळं सामान मी माझ्या बॅगमध्ये भरून घेतलं. त्यामध्ये पाण्याची बॉटल, ट्रायपॉड, गिम्बल, रेनकोट आणि बरंचसं काही सामान होतं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आता सकाळ झाली आहे. आपण जसं रात्री आलो इथं, रात्री I think आपण नऊ वाजता इथं पोहोचलो घरी. जेवण वगैरे झालं आपलं सगळं आणि जेवण करून आपण झोपलो. आणि आता सकाळी उठून आपण फ्रेश होऊन आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. आता कुणालची आई आपल्यासाठी पोहे बनवते, तर पोहे वगैरे खाऊया आणि थोडासा नाश्ता करून आपण जे आहे सरळ आपल्या गडाकडे निघूया. हे बघा पाठीमागचं नेचर बघू शकता मित्रांनो, हे सगळं पाठीमागं जे आहे फुल उंचच्या उंच डोंगर आहे सगळं. आणि हे सकाळी गावाकडचं जे वातावरण बघा एकदम फ्रेश आहे मित्रांनो. सिटीमध्ये कसं एकदम दूषित वातावरण असते, पण इथं वातावरण असं फ्रेश आहे ना, एकदम मनाला असं भारी वाटतंय. तर बघा मी आता हा शर्टवर ट्रेकिंग करणार आहे. आउटफिट माझं हेच असणार आहे, म्हणजे ट्रॅकिंगला फुल ऑल डे आपण आता ह्याच्यामध्ये राहणार आहोत. जर शक्यतो पाऊस जर आला तर आपण रेनकोट सगळे बॅगमध्ये घेतले. तर नाश्ता करून सरळ आपण निघूया आता आपल्या पॉईंटकडे.
बेस्ट पॉईंट असणार आहे मित्रांनो. आतापर्यंत जसं की मी ह्या रूटनं आलोय, एकदम युनिक सीन होते, पण रात्री उशीर आल्यामुळे ते काही बघू शकलो नाही. पण जाताना मी आपले सगळे एरिया जे आहे, जेवढे ब्युटिफुल स्पॉट आहे तिथले सगळे कव्हर करूया. तर आता आपण जाऊया घरी. हे कोणालचं घर. रात्री आलो, रात्री तेवढं काही शक्य जास्त झालं नसेल तुम्हाला तिकडे बघायला. पण हे बघा, इथं म्हशी लावलेल्या आहेत. हे बघ कशी बघते, कशी बघते, कशी बघते, कशी बघते.
गांड फटे तो फटे, नवाबी न घटे.
आम्ही दोघं गडाकडे लवकर निघणार आहोत म्हणून कुणालच्या आईने सकाळ सकाळी गरम गरम पोहे बनवले. मग घेतले पोहे दाबून आणि निघालो पुढच्या प्रवासाला.
तर चला मित्रांनो, आता फायनली आपण रेडी आहोत निघायला.
मग घेतले पोहे दाबून आणि लागलो आपल्या वाटेला.
बया बया कुणाल आपली गाडी घेऊन रेडी आहे. तर आता फुल आपण बॅग बॅग घालून सगळे रेडी आहे. आणि हे बघा, आपला मित्र आपला सोडायला आलेला आहे. अरे हे. तर चला मित्रांनो, आता आपण फायनली निघालो आपल्या गडाकडे. रायरेश्वर गड आज आपण व्हिजिट करणार आहोत. अरे हे रूट बघा आपल्या गावाकडचा.
तसेच मित्रांनो, भोर तालुक्यातील कार्यालयीन न्यायनिवाडा आज पण या लाकडाने बांधलेल्या चार भिंतीच्या आतच केला जातो. तसेच मित्रांनो, भोर तालुक्यातील कार्यालयीन न्यायनिवाडा आज पण या लाकडाने बांधलेल्या चार भिंतीच्या आतच केला जातो.
मित्रांनो, अचानक पाऊस झाल्यामुळे आता आपण रेनकोट घातलोय. रेनकोट घालून निघूया. आता इथून कुठं जास्त थांबायचं नाही, कारण आधीमध्ये पाऊस जास्तच वाढत चाललाय.
ठीक है.
रोड दाखवला रायरेश्वर त्या साईडला आहे. तर जागी जागी बोर्ड लावलेला आहे, तर टेन्शन घेऊ नका. फुल ॲड्रेस इतर सगळीकडे दिलेला आहे.
ए मित्रांनो, धबधबा बघा, एका लाईव्ह धबधबा समोर आहे बघा. छोटा आहे पण असंच बघा, हेच बघायला भेटत नाही कुठं बाहेर. तर मित्रांनो, इथून जवळजवळ किती किलोमीटर आता जास्त? हा मित्रांनो, तर ऑलमोस्ट चार ते पाच किलोमीटर अंतरावर आपला स्पॉट आहे. कॅमेरा धरून धरून हात दुखलेला माझा, पण अशी इच्छा होत नाही मित्रांनो की कॅमेरा बंद करून गप्प पुढे निघून जावं. सगळे व्हिडिओ मध्ये घ्या वाटते, पण आपल्याकडे तेवढं स्टोरेज नाही ना राव, नाहीतर सगळेच घेतले असते.
अभी मजा आएगा ना भिड़ो. बेलीची नागिन निघाली, मुन्ना डोळा यायला लागला.
अबे साले.
मित्रांनो, आपण आता इथे एक छोटासा टर्न घेतलाय, हा आहे रायरेश्वरकडे जाण्याचा, आणि तिथून आपण डायरेक्टली केंद्र गडाकडे पण जाऊ शकतो, पण आपण वळलोय आपला रायरेश्वर गडाकडे आणि हा तो रूट आहे.
ठीक है.
तू घाल रेनकोट घाला, पण पाऊस येणारच आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
Guys, let's check out this the back side. We are we have we are having an exact location that calls Kille Raireshwar. You can see front my back side, and there is a Kunal. He dropped the car. Let's go from सगळे वाटेमागे बघा, जाऊ द्या, वरी बघा कसलं खतरनाक आहे. हळूहळू जाऊया वर. चला रे. बघा इथे मित्रांनो, फोर व्हीलर आलं तरी ते लावायला जागा आहे, पण फोर व्हीलर डायरेक्ट वर आणि इथून आपल्या वरी चालत जायला लागतंय. आता रेनकोट घालते बघा, आता जस्ट आत्ताच रेनकोट काढलाय त्यानं. आणि आपल्याला आज जे आहे वरती चढत जायचे अँड त्याच्या राईट साईडला, गडाच्या एक्झॅक्ट राईट साईडला रिव्हर्स वॉटरफॉल आहे. So first of all we ready for. तर मित्रांनो, आता मी चढतो रायरेश्वर गड. आणि हे बघू शकता खाली माझ्या पाठीमागे पब्लिक पण येत आहे. बघा कसलं खतरनाक आहे इथे, फुल डेंजर व्ह्यू आहे. मित्रांनो, तुम्ही फॅमिली सोबत येऊ शकता. इथे गड असं काही अवघड नाहीये, कारण चढण्यासाठी सिंपल अशा पायऱ्या दिलेल्या आहेत आणि साईडला बॅरिकेड्स पण आहे. तर तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत व्हिजिट करू शकता. हे बघा, आपलं वरती जायचंय, मित्रांसोबत या. येताना पाण्याची बॉटल, खायला चांगला ग्रिपवाला शूज, रेनकोट, छत्री सगळं घेऊन या. पाऊस कधीही येऊ शकतो. वरून व्ह्यू बघा पाठीमागे. हे बघा मित्रांनो, आता ह्या जे पायऱ्या आहेत ह्या पूर्ण लोखंडी पायऱ्या आहेत.
मित्रांनो, रायरेश्वर गड हा दिसायला जेवढा सोपा आहे तेवढा सोपा नाही. अक्षरशः मी अनेक गड चढलेत, पण हा गड चढताना माझ्या मनातही थोडीशी भीती वाटत होती, कारण गडाची रचना ही नव्वद अंशावरतीच आहे. त्यामुळे साहजिक सर्वसामान्य माणसाला हा गड चढताना मनामध्ये थोडीशी भीती वाटणं साहजिक आहे.
रिव्हर्स वॉटरफॉल आहे, तिकडे जाऊया आपण. चला आता खाली व्ह्यू बघा कसला खतरनाक आहे भाई. आता थोडंसं वातावरण फ्रेश झालंय, म्हणजे धुकं धुकं कमी झालंय. हे बघा इथून पलीकडे जातोय आपण, थोडस देव धोक्यात घालतोय आता फक्त तुमच्यासाठी. Can see there, there's a reverse waterfall.
तर मित्रांनो, हा आहे रिव्हर्स वॉटरफॉल, गडावरचं सगळ्यात आकर्षणाचं केंद्र. गड बघायला येणारा प्रत्येक मावळा या ठिकाणी व्हिडिओ किंवा फोटोग्राफी नक्कीच करतो, कारण सह्याद्रीच्या या नटलेल्या हिरव्यागार वातावरणामध्ये हवेचा दाब खूपच जास्त असतो. त्यामुळे गडावरचं वाहणारं पाणी वाऱ्यामुळं वरच्या दिशेला वाहून येतं, ज्यालाच आपण रिव्हर्स वॉटरफॉल या नावानं ओळखतो.
तर हे बघा, असा हा आपल्यासाठी बनवलेला आहे गडाकडे जायला आणि आपण आता सरळ गडाकडे चाललोय. चला
तसेच रायरेश्वर गडावरून सह्याद्रीच्या कुशीमध्ये लपलेल्या अशा अनेक ऐतिहासिक पठारांचं, नद्यांचं, धरणांचं सगळं वर्णन गडावरती या बोर्डाच्या स्वरूपात तुम्हाला पाहायला भेटतं.
मित्रांनो, गडावर आलात तर उपाशी मरणार नाही, कारण मा महाराजांच्या छत्रछायेखाली मित्रांनो कोणताच आपला मावळा उपाशी राहणार नाही. तर अख्ख्या गडावरती मित्रांनो तुम्हाला हा हॉटेल शिवशंभू म्हणून आपलं तुम्हाला रेस्टॉरंट भेटेल. तिथे तुम्हाला ऑर्डर दे दिल्याप्रमाणे भेटेल, मॅगी वगैरे, भजे वगैरे किंवा सगळं बुट्टा वगैरे सगळं भेटेल इथे तुम्हाला. तर तुम्ही आल्यावर तर खाऊ शकता इथं. पण एक विषय असा आहे, हे ट्रॅक्टरवरी कसं आलं असेल बरोबर? हे ट्रॅक्टरवरी कसं आणलं रे एवढं?
हे उचलून सगळं किल्ल्यावरती डिसेंबल करून पार्किंगला डिसेंबल केलं त्यानंतर हा.
हां, म्हणजे पूर्ण ट्रॅक्टर डिसेंबल करून परत वरी आणलं का?
खरंच मित्रांनो, किती वेगळी गोष्ट आहे ना, अख्खं ट्रॅक्टर डिसेंबल करून एवढ्या उंच गडावरती आणणं, याच्या पाठीमागे काय लॉजिक असेल हे माझ्या तर डोक्याच्या बाहेर आहे. मित्रांनो, रायरेश्वर मंदिर.
रायरेश्वर गडावरती रायरेश्वर मंदिर, आता हा काय वेगळा विषय प्रश्न पडला ना? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळून जातील. तसेच मित्रांनो, गडावरती डोक्याला भूल लावणारे अशा अनेक वास्तव आहेत.
आणि तो कुंड बघा, कोणता कुंड आहे या.
त्यामधलाच एक हा पाण्याचा कुंड. हा कुंड नसून पाण्याची टाकी आहे. रायरेश्वर मंदिरामध्ये शिवलिंगाचा अभिषेक करताना याच टाकीमधलं पाणी वापरलं जायचं. तसेच महाराजांच्या काळामध्ये महाराजांची मावळे आणि महाराजसुद्धा याच टाकीमधलं पाणी प्यायचे. तर विचार करा या टाकीला किती महत्त्व असेल, म्हणून या टाकीला स्वच्छ ठेवणं साहजिक आहे. गड पाहायला येणारे मावळे या पाण्याला दूषित करू नये म्हणून टाकीच्या शेजारीच हा बोर्ड लावलेला आहे, ज्यावरती काही सूचना लिहिलेल्या आहेत.
तर आणखी खूप पुढं जायचं यार, खूप पुढं जायचं आहे आणखी. लई भारी पॉईंट आहे यार, नक्की या एकदा विजिट करायला पॉईंटला, एकदा नक्की या. मस्त वास हे बघा. ते गाईज, तर फायनली आता आपण पोहोचलोय रायरेश्वर गडावरती आणि तुम्ही हे पाहू शकता माझ्या पाठीमागे जे आहे हेच हे मंदिर आहे आपल्या रायरेश्वर गडावरती असलेलं आणि ब्युटिफुल स्पॉट आहे. आणि पब्लिक पण आता सध्या खूप आलेली आहे, आपल्या अगोदर पब्लिक आलेली आहे आणि इकडून परत रिटर्न जात आहे. तर जस्ट आपण ऑलरेडी आता मंदिराकडे जाऊया. खूप छान मंदिर आहे. कसं मंदिर आहे ते पुढे गेल्यावर आपल्याला कळेल. तर it's time to go for this area.
मित्रांनो, वयाच्या केवळ सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं. मुठभर मावळ्यामध्ये धर्मप्रेम जागृत करून त्यांना लढायला शिकवले. हिंदवी स्वराज्यासाठी मुठभर मावळ्यांनी जीवाची पर्वा न करता स्वतःला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वाधीन करून टाकले. म्हणून आपल्या प्रजेचा आपल्यावरती एवढा विश्वास पाहून छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापन करण्याचा विचार करावा लागला.
बघू शकता मित्रांनो, गडावरती किती सुंदर मंदिर आहे. आतल्या साईडला जाऊया मंदिरामध्ये आणि इथे बघा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पण आहे. इथेच तुम्हाला हॉटेल आहे, परत खाली पण आहे, वरी पण आहे. चला मंदिराच्या आतल्या साईडला जाऊया. खाली जाऊया. मित्रांनो, हे ते ठिकाण आहे जिथे छत्रपती आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली करंगळी कापून जे आहे या गडाचा अभिषेक केला होता.
म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वर मंदिरामध्ये कान्होजी जेधे, बाजी पालसकर, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे, बापूजी मुदगल, नरसप्रभू गुप्ते, सोनोपंत डबीर या आपल्या मुठभर मावळ्यांच्या साथीने सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस रोजी स्वराज्याची शपथ घेतली.
तर मित्रांनो, युनिक पॉईंट आहे, ॲटलिस्ट एकदा तरी व्हिजिट करा या प्लेसला, खूप युनिक मंदिर आहे. चला बाहेर जाऊया.
मित्रांनो, महाराजांचा चक्क रक्ताचं नातं असलेला हा गड सह्याद्रीच्या त्या अनेक ऐतिहासिक गडांच्या यादीमध्ये मोडला जातो. म्हणून आज पण पर्यटक सह्याद्रीच्या या कुशीमध्ये लपलेल्या रायरेश्वर गडाला दूरवरून पब्लिक भेट द्यायला येतात. तसेच मित्रांनो, रायरेश्वर मंदिराच्या अगदी समोरच्याच बाजूला आपला छत्रपती शिवाजी महाराजांची खाटात बसवलेली मूर्ती आहे, ज्याच्या समोर तुम्ही मनसोक्त व्हिडिओ शूट किंवा फोटोशूट करू शकता. गडाची रचना ही साधी आणि सोपी असल्यामुळे तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत या गडाला व्हिजिट करू शकता. गडाच्या पायथ्याशी तुम्हाला टू व्हीलर, फोर व्हीलर पार्किंगसह खाण्यापिण्याची चांगली व्यवस्था आहे. जर मित्रांनो तुम्ही या रायरेश्वर गडाला व्हिजिट करण्याचा विचार करत असाल तर बेस्ट मान्सून जून ते जुलैच्या महिन्यामध्ये तुम्ही या गडाला व्हिजिट करू शकता.
तर फायनली मित्रांनो, आज आपण जे आहे रायरेश्वर गड व्हिजिट केलो. एक नंबर पॉईंट आहे मित्रांनो रायरेश्वर गड. चढायला लोखंडी पायऱ्या आहेत, फुल असं नाईन्टी डिग्रीपेक्षा उंच असा रस्ता आहे डोंगरावरती चढायला. डोंगरावरती आल्यावर मित्रांनो तुम्हाला आता हॉटेल पण आहे, सुंदर महादेवाचं मंदिर आहे. आणि जसं जस्ट तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मूर्ती आहे. आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला मी मानाचा मुजरा करतो आणि माझा ब्लॉग मी इथे संपवतो. जय हिंद, जय भारत.